Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
छत्रपती शिवरायांची वाघनखं एकोणीस जुलै रोजी साताऱ्यात येणार. राज्य शासनाच्या प्रयत्नातून छत्रपती शिवाजी महाराजांची लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये असलेली वाघनखे तीन वर्षासाठी भारतात आणली जाणार आहेत. ऐतिहासिक महत्त्व असलेली ही वाघनखे सर्वप्रथम स्वराज्याच्या चौथ्या राजधानीचा मान असलेल्या सातारा नगरीत येणार आहेत. शुक्रवारी एकोणीस जुलै रोजी या पवित्र वाघनखांचे साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात आगमन होत आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय इथं होणाऱ्या शिवशस्त्र शौर्य गाथा या प्रदर्शनाच्या आणि पवित्र वाघनखांचा स्वागत कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा आढावा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी घेतला. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाची यावेळी पाहणी केली. याप्रसंगी संबंधितांना नियोजनाच्या दृष्टीने आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्यासह जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख, मुख्य कार्यकारी अधिकारी आशनी नागराजन, संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.